नमस्कार. आतापर्यंत या पालखीच्या इतिहासामध्ये प- पहिल्यांदाच सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा परिषदेने प्रथमच या पोर्टेबल स्नानघराची फक्त महिलांसाठी जी सुविधा तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही अ, सोलापूर जिल्ह्याची सुरुवात नातेपुतेपासून आमच्या अ, स्नानघराची केलेली होती. त्यामध्ये आमच्या इथे अ, अनेक महिला ब- बऱ्याचशा महिला या आमच्या स्व- स्नानघराच्या या सुविधेमुळे आनंदित आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी नातेपुतेपासून नातेपुते, त्यानंतर माळशिरस, त्यानंतर आता तोंडले बोंडले आणि बरेच या आसपासच्या सगळ्या जेवढे अ, लहान मोठ्या दिंड्या आहेत किंवा ज्या ठिकाणी अ, वारकऱ्यांना अ, शासनाने जे अ, छोटे छोटे टेंट उभा केले की ज्या ठिकाणी त्यांना राहण्याची किंवा अ, स- सर्व सोयी सोयी सुविधा उपलब्ध दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपले हे स्नानघर आम्ही लावलेले आहेत. तर या आमच्या स्नानघराच्या स- सेवेसाठी आमच्या इथे अ, प्रत्येक पॉईंटला प्रत्येक ठिकाणी पन्नास याप्रमाणे सेट लावलेला आहे. आणि ज्या ठिकाणी छोटे छोटे पॉईंट आहेत त्या ठिकाणी दहा, कुठे ठिकाणी वीस अशा अशा प्रकारचे आम्ही आम्ही सेट लावलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आमच्या दोन महिला कामगार आणि एक पुरुष कामगार असे तीन व्यक्ती आणि एक सुपरवायझर त्यांच्या पाठीमागे देखरेख करण्यासाठी असतो. त्याबरोबर आम्ही या ठिकाणी टँकर हा चोवीस तास अ, त्या ठिकाणी जोपर्यंत पालखीचे पूर्ण मुक्काम संपत नाही तोपर्यंत आम्ही टँकर इथं पूर्ण भरून ठेवलेला असतो. जेटिंगने आम्ही प्रत्येक अ, दोन तासाला तीन तासाला आम्ही या ठिकाणी स- स्नानघराची स्वच्छता करून घेत असतो. आणि त्याचबरोबर अ, त्या ठिकाणी स- आमचे जे कर्मचारी आहेत ते चोवीस तास त्या ठिकाणी उभे तटस्थ असतात की ही अ, स्नानघराची जे कन्सेप्ट आहे ती प्रथमच सोलापूर जिल्ह्यामध्ये शासनाने राबवलेली आहे.
तुमच्यावर देखरेख करण्यासाठी शासकीय कर्मचारी कोण नेमले गेलेले आहेत?
शासकीय कर्मचारी पण आहेत, ते पण अ, अधूनमधून चक्कर मारून आमच्या इथे येऊन अ, पाहणी करून जातात. अ, ते पण स- संतुष्ट आहेत की या सुविधेमुळे. आणि महिला ज्या अ, या योजनेचा लाभ घेत आहेत, या सुविधेचा लाभ घेत आहेत, त्यासुद्धा या योजनेच्या अंतर्गत अ, बऱ्याच प्रमाणामध्ये अ, संतुष्ट झालेले आहेत.
सध्या बोंडल्यामध्ये किती स्नानगृहाचा युनिट आहे सध्या?
सध्या बोंडलेमध्ये आमचं पन्नास पन्नासचे दोन सेट आणि दहा दहाचे दोन सेट असे एकशे वीस टोटल स्नानघर या ठिकाणी आम्ही लावलेले आहेत.
आणि पाण्याचा टँकर?
पाण्याचे टँकर आमचे चोवीस तास उभे आहेत. अ, दोन ठिकाणी अठ्ठावीस अठ्ठावीस हजार लिटरचे टँकर आणि दोन ठिकाणी पाच पाच हजार लिटरचे टँकर याप्रमाणे आमचे या ठिकाणी टँकर उभे आहेत.
मग अ, महिला भाविक याचा लाभ घेतात?
हो, महिला भा- महिला खास महिलांसाठीच आहे, पुरुषांसाठी नाही आहे सुविधा. फक्त महिलांच्या सुरक्षित वारीसाठी शासनाने ही योजना आप- राबवलेली आहे, फक्त महिलांसाठी, म्हणून महिला याचा पूर्णपणे लाभ घेत आहे.